पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून राज्यात प्रथमच विमान प्रवासासह शेतकरी अभ्यास दौऱ्याची यशस्वी सांगता झाली. राज्याबाहेरील शेतकरी अभ्यास दौऱ्याअंतर्गत जिल्ह्यातील पीक स्पर्धेतील विजेत्या तसेच प्रयोगशील 55 शेतकऱ्यांनी विमान प्रवास करीत कृषीविषयक माहिती जाणून घेतली. या मिळालेल्या संधीतून सहभागी शेतकरी आनंदाने भारावून गेल्याचे चित्र विमानतळावर दिसून आले. त्यांचे स्वागत राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता अशोक पिसाळ यांनी केले. फळबाग लागवड, सेंद्रीय शेतीतील नाविन्यपूर्ण संशोधनाचा उपयोग करण्याचा निर्धार आंतरराज्य अभ्यास दौऱ्यातील सहभागी शेतकऱ्यांनी केली असल्याची माहिती त्यांनी कोल्हापूर येथे परतल्यानंतर दिली. कोल्हापूर विमानतळावर अभ्यास दौऱ्यातून परतल्यानंतर कृषी विभागासह प्रशासनाने कोल्हापुरी फेटे बांधून त्यांचे स्वागत केले. यावेळी त्यांनी दौऱ्यातील विविध भेटींमधील अनुभव सांगितले. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमत्ता अभियानांतर्गत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा कोल्हापूर यांच्या वतीने राज्याबाहेरील शेतकरी अभ्यास दौऱ्याअंतर्गत जिल्ह्यातील पीक स्पर्धेतील विजेत्या तसेच प्रयोगशील 55 शेतकऱ्यांना 9 ते 13 ऑगस्ट या 5 दिवसांच्या बेंगलोर, म्हैसूर येथील विविध शासकीय संशोधन केंद्रामध्ये यशस्वी अभ्यास दौऱ्याची सांगता झाली. या दौऱ्यामुळे परराज्यातील शेती क्षेत्रातील नवनवीन प्रयोग, Indian Institute for Horticulture Research IIHR Bangalore व सेंद्रिय शेती संशोधन संस्था म्हैसूर येथील संशोधनाचा उपयोग जिल्ह्यातील कृषी क्षेत्राला होणार आहे. शेतकऱ्यांना प्रथमच या दौऱ्यात विमान प्रवासाचा अनुभव मिळाला. उत्पादकता वाढ, नवनवीन संशोधन, काढणी पश्चात संशोधन, बाजार मूल्य वाढीसाठी प्रक्रिया, खतांचा उपयोग यासह प्रयोगशील वृत्तीमधून शेतकऱ्यांना या दौऱ्यामुळे प्रोत्साहन मिळणार आहे.
माझं नाव तुकाराम निंगो मुरकुटे, राहणार मुरकुटेवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. मी माझा नाचणीत पहिला नंबर आलेला आहे तालुक्यात आणि मला इथं साहेबांनी बोलवून घेतलं कोल्हापूरला ऑफिसमध्ये, मी आंबेडकर साहेबांनी, की आणि तुमचा असा असा कार्यक्रम आहे आणि तुमचे नंबर आल्यामुळे आम्ही तुमचं कौतुक करणार आहे आणि तुम्हाला बाहेरच्या देशाला माहिती तुम्हाला देण्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला पाठवणार आहे आणि तुम्ही काही करून तुमची बाकीची कामं बाजूला करा आणि आम्ही सांगितलेल्या दिवशी तुम्ही हजर राहा आणि आम्हाला सहकार्य करा आणि तुमच्यामुळे बाकीच्या लोकांना बी त्याचं काहीतरी तत्त्वज्ञान मिळेल शिकून आल्याबद्दल आणि त्या लोकांचं बी तुम्ही सांगून ते सहकार्य करा आणि तालुक्याचा विकास करा. आणि मागासवर्गीय म्हणून जे तुम्ही शब्द वापरताय तो तुम्ही तुमच्या लोकांना सांगून तो कमी करा, एवढी माझी विनंती आहे. असं सांगून मी माझे दोन शब्द बंद.
नमस्कार, मी शरद देवेकर, शेतीमित्र पुरस्कार प्राप्त 2022. आज आत्मा आणि कृषी विभाग यांच्या वतीने आज आम्ही गेले 5 दिवस म्हैसूर, बेंगलोर येथं रिसर्च IIHR जिथं फ्रूट संशोधन चालतं, ज्या म्हणजे इंडियामध्ये जे 5 प्रकारच्या संस्था आहेत त्यामध्ये महत्त्वाची म्हणजे IIHR इथं फ्रूट संशोधन मोठ्या प्रमाणात चालतं. अनुसंशोधन हे केंद्रात त्यामध्ये बऱ्याच 300 प्रकारच्या झाडांची तिथं फ्रूट म्हणजे फळबाग झाडांची तिथं लागवड केली आहे आणि त्या लागवड झालेल्या झाडांचा आम्हाला अभ्यास करायला मिळाला. तिथे 300 सायंटिस्ट काम करतात. 300 सायंटिस्टच्या माध्यमातून बनवलेली जे पिकं आहेत ते आम्हाला अनुभवास मिळाले आणि तिथलं ब्रीड म्हणजे कसं ते तिथल्या ठिकाणी ते सर्च केलं आणि महाराष्ट्रामध्ये त्याचं कसं अनुसंगोपन करता येतील आणि महाराष्ट्र कोणत्या लेवलला आपल्याला नेऊन ठेवायला पाहिजे. एक आंबेडकर साहेबांची एक भावना आहे की जेणेकरून की महाराष्ट्र किंवा कोल्हापूर जिल्हा हा समृद्ध झाला पाहिजे, हे आंबेडकर साहेबांची संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेला खरोखर गेली 5 दिवस आम्ही तिथं गेलो, चांगला अभ्यास केला, सेंद्रिय शेती यांचा अभ्यास केला आणि आनंद वाटत आहे की आम्ही जिथे गेलेलो 55 जण, खरं इथं आम्ही 550 किंवा 5,500 लोकांना ते आणलेले ज्ञानाची शिदोरी वाटणार आहे. हे फक्त आंबेडकर साहेबांच्या संकल्पनेतून झालं आणि आत्मा कमिटी आणि कृषी विभाग यांच्या सहकार्यातून झालं. असेच योग सतत इतर शेतकऱ्यांना येवोत ही ईश्वराकडे प्रार्थना आहे.
माझं गाव खालसा कोळंद्रे, तालुका चंदगड, कोल्हापूर जिल्ह्यातलं शेवटचं टोक चंदगड तालुका. त्या चंदगड तालुक्यात शेवटचं टोक म्हटलं तर माझं खालसा कोळंद्रे. त्या गावातून आलो. आम्हाला आंबेडकर साहेबांनी ही स्कीम राबवतं असं आमच्या अधिकारी लोकांनी आम्हाला कळवलं. त्यानुसार आम्ही इथे हजर झालो कोल्हापूरला. कोल्हापूरला हजर झालो आणि त्यादिवशी आपलं रक्षाबंधन होतं. दौऱ्याचं आम्हाला नियोजन सांगितलं आणि त्यानंतर आम्ही दौऱ्याला गेलो की विमानचा प्रवास आहे, येताना विमानानं यायचं आहे, जाताना ट्रेनने जायचं आहे, असे आम्हाला विचार सांगितले त्या अधिकाऱ्यांनी. तिथं आम्ही ट्रेनने गेलो. ट्रेनने गेल्यानंतर पहिलाच आम्ही बेंगलोरला गेलो. बेंगलोरला आपलं राहणीमान बघितलं, शहर फिरून बघितलं. त्याच्यानंतर आम्ही तंत्रज्ञान कसं शिकायचं आम्ही मुक्काम केलं आणि दुसऱ्या दिवशी गेलो. तंत्रज्ञानविषयी बरीचशी माहिती आम्हाला मिळाली. त्यानुसार आम्ही प्रगतशील शेतकरी म्हणून आम्ही इथं थोडंफार बक्षीस मिळवलेलं, पण आम्ही ती माहिती घेतली. तिथले जे अधिकारी लोक होते त्यांनी आम्हाला बरीचशी माहिती दिली. पुस्तकं आम्ही घेऊन त्यांनी आम्हाला लिखाण वगैरे करून माहिती दिली. आम्ही ते काही नोट्स करून आणले. त्यानुसार आम्ही शेती करणे आम्ही घेतलं. परत त्यांची फळाची बाग जे होते ते संपूर्ण पेरू असून दे, आंबा असून दे, या सगळ्या बघितल्या. त्याच्यानंतर आम्ही म्हैसूरला गेलो. म्हैसूरला काही पर्यटक बघितली, कारण त्यांच्या माध्यमातून की आंबेडकर साहेबांचा एक हेतू होता, दुबार दुबार विचार करून त्यांनी पाठवला आम्हाला. एक शेतकऱ्या आपल्या शेतकऱ्याचा विमानातून प्रवास व्हावा. आणि ह्या इथून आम्ही जराही माहिती नसताना आम्ही त्या स्टँड स्टॉपला गेलो, तिथं फिरलो, कुठं तिकीट काढायचं काय आम्हाला कळलं नाही झालं. आमच्या अधिकारी लोकांनी आम्हाला ती माहिती दिली. माहितीनुसार त्याही विमानतळावरच्या लोकांनी आम्हाला कोल्हापूरचे असल्यामुळे बरंचसं सहकार्य केलेले. त्यानुसार आम्हाला माहिती नसताना त्यांनी अतिसहकार्य केल्याने बरोबर आम्हाला त्यांनी विमानात बसवलं. पहिलं ट्रेनने नेले आणि त्याच्यात बसने नेऊन आम्हाला विमानात बसवले. आम्हाला अगोदर फार भीती वाटायची, विमान म्हणजे काय, कसं आहे, असं दिसायला जरा धोकं होतं. त्या धोक्यात आम्ही प्रवास, पण काहीही वाटलं नाही. एवढा प्रवास केला आम्ही, 5 किलोमीटर केलो तर आमच्या चेहऱ्याला मासू उठायचं नव्हतं, पण एवढा प्रवास केला, आमच्या जराही चेहऱ्यावर काही फरक पडला नाही असं वाटलं. त्यामुळे एन्जॉय केल्यासारखं झालं. आणि ह्याच आम्ही 12 तालुक्यातनं, 12 तालुक्यात 36 लोक होतो, त्यानुसार हे अधिकारी लोक इतकी होती, त्यानुसार माहिती मिळाली. आम्ही 12 तालुक्यानं परत ती माहिती देऊन आम्ही आमचा भाग चांगला करू शकतो.